मुंबईमधील आरे कॉलनी परिसरात सर्रासपणे अनाधिकृत बांधकामे चालू असल्याची माहिती मिळताच यू बी टी आमदार अनंत बाळा नर यांनी स्वतः अनाधिकृत बांधकाम चाललेल्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता यात आरे प्रशासनास पूर्णपणे कानाडोळा करत असल्याचे आरोप लावले व आरे सीईओ कारवाई करत नाही याची खात्री करून दिली व या विषयावर संबंधित कर्मचारी अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी म्हणून बाळा नर यांनी आरे पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यासाठी गेले असता पोलीस ठाण्यात तक्रार घेतली नसल्याचेही सांगितले. या तर पाहू मुंबई न्यूजची ही खास रिपोर्ट.
हर पल की खबर मुंबई न्यूज पर.
तो आरेमध्ये आपण तिथे गेला होता आणि आरेमध्ये जाऊन तिथे अनधिकृत बांधकाम आपण पाहिलं. टॉवरच्या खाली मत बांधकाम केलं गेलं आहे, काही चुन्याची फॅक्टरी त्या ठिकाणी आहे. या संदर्भात आपण आरे पोलीस स्टेशनला आला आहात, कशा प्रकारच्या प्रतिक्रिया इथून आपल्याला मिळाल्या पोलिसांकडून?
अ, मला वाटते आरे कॉलनी अ, ही फार जवळ तीन हजार अ, एकशे बासष्ट अ, एकरची वसाहत आहे आणि त्याच्यापैकी आरे प्रशासनाच्या अखत्यारीत असलेली जी काही अकराशे एकर जागा आहे त्याचं संरक्षण आरे प्रशासन करत नाही आहे आणि त्याची सुरक्षा संपूर्ण राम भरोसे सोडलेली आहे. आज मला वाटतं आरे कॉलनीचा सुरक्षा रक्षक या ठिकाणी कोणी नाही आहे च- आणि चतुर्थ श्रेणीतील एका शिपायावर ही सगळी जबाबदारी सोडलेली आहे. आरे कॉलनीमध्ये मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण चालू आहे, मोकळ्या जागेवर बांधकामं चालू आहेत, काही झोपडपट्टी दादांच्या माध्यमातून डबल माळे ट्रिपल माळे चालू आहे आणि हे करत असताना वारंवार तक्रारी करून सुद्धा मग पोलीस स्टेशन, पोलीस ठाणं असेल, पोलीस विभागाचे अधिकारी असतील, आरे प्रशासन असेल, आरेचे आयुक्त असतील, या सगळ्यांना तक्रारी करून सुद्धा याच्यावर दखल घेतली की जात नाही आहे. निश्चितपणाने आरे खऱ्या अर्थाने टिकवायचं की आहे, टिकवायचं आहे की नाही आहे हे शासनाचं मला काय हे गणितच कळत नाही आहे आणि त्यासाठी ती तक्रार मी या ठिकाणी द्यायला आलो आहे. परंतु माझी तक्रार अशी आहे की आरे प्रशासनामध्ये, आरे वसाहतीमध्ये जे मोठ्या प्रमाणात अतिक्रमण चालू आहे त्याची जबाबदारी आज कोणीच स्वीकारत नाही आहे. ना आरे सीओ स्वीकारत आहे, ना आरे सेक्युरिटी स्वीकारत आहे, ना पोलीस विभागाचं ते लक्ष आहे, ना महानगरपालिकेचं लक्ष आहे. कारण तिथे जीवनावश्यक वस्तूंचे काही कारखाने वगैरे चालू आहेत, कोणाचंच लक्ष नाही. म्हणजे आरो पूर्ण रामभरोसे सोडलेली आहे आणि त्याच्या निश्चितपणाने त्याच्यावर कुठेतरी शासनाचं लक्ष जाणं हे गरजेचं आहे. मला वाटतं मी आज पोलीस स्टेशनला आलो, मी जवळजवळ तीन तास या ठिकाणी याचं लक्ष केंद्रित करू इच्छितो, परंतु प्रत्येक जण आपली जबाबदारी झिडकारतोय. माझी माननीय मुख्यमंत्री महोदय यांना विनंती आहे, या आरेकडे आपण गांभीर्याने बघणार आहात की नाही? या आरेचा जो विभाग आहे हा जे अतिक्रमण चाललंय याला आळा घालणार आहात की नाही? हा प्रश्न माझ्यासमोर आहे, सर्व निसर्गप्रेमींवर आहे, जनतेवर आहे. आणि मला वाटतं गेल्या तीन तासापासून यासाठी सातत्याने संबंधित अधिकाऱ्यांना बोलवून त्याची निश्चितपणाने जबाबदारी कोणाची विचारण्याचा प्रयत्न करतोय. कोणी जे घेत आहे, ना पोलीस विभाग घेत आहे, ना आरे प्रशासन घेत आहे, ना आरे सिक्युरिटी जागेवर आहे. अशा पद्धतीमध्ये हे आरे खऱ्या अर्थाने राम भरोसे आहे. मला वाटतं संपूर्ण मुंबईकरांना किंवा आपल्या जनतेलाच याच्यावर दखल घेऊन पुढे पावलं उचलावी लागतील अशी एक गंभीर परिस्थिती या ठिकाणी निर्माण झाली. आरे सीओ यांना मी प्रत्यक्ष फोन फोनवर द्वारे संपर्क साधला तर त्यांचं देखील असंच उत्तर होतं की मी आरे सिक्युरिटीला पाठवतो. आरे सिक्युरिटीचं म्हणणं आहे की आज आमच्याकडे मुख्य अधिकारी नाही आहे, मी चतुर्थ श्रेणीचा कर्मचारी आहे, माझ्या हातामध्ये काही नाही आहे. म्हणजे अशी सगळी गंभीर परिस्थिती आहे. मला वाटतं एवढ्या मोठ्या मुंबई महानगरपालिका क्षेत्रामध्ये, महाराष्ट्रामध्ये आरे सारख्या जवळजवळ एवढ्या मोठ्या विभागामध्ये जर शासनाने असं बेदखलपणा घेतला तर मला वाटतं खऱ्या अर्थाने एक मोठा प्रश्न आमच्या समोर उभा राहतोय, जनतेसमोर उभा राहतोय. आणि खऱ्या अर्थाने आपण हा जो विभाग हा वाचू शकलो नाही तर हे दुर्दैव आहे. शेवटी पर्यावरणासाठी आरे कॉलनी हा फार महत्वाचा भाग आहे. महत्वाचा विभागाचे संरक्षण करणं हे नागरिक म्हणून एक लोकनियुक्त आमची देखील आहे. निश्चितपणाने वरिष्ठ जे काही शासनाच्या माध्यमातून अधिकारी असतील, मंत्री महोदय असतील, मुख्यमंत्री महोदय असतील, यांच्यापर्यंत जाऊन याचा हा धसाच लाव लावणं फार गरजेचं आहे. मला वाटतं कोणीतरी याची जबाबदारी स्वीकारायला पाहिजे. एक तर आरे प्रशासन म्हणजे सीओ असतील, आरे सिक्युरिटी असतील, मग ते त्याच्या माध्यमातून जे समाजकंटक आहेत त्यांना देखील आळा बसला पाहिजे. पण आळा घालणार कोण? जर कुंपण शेत खातंय तर मग आळा घालणार कोण, हा प्रश्न निर्माण झाला. याची सखोल चौकशी होऊन याची याच्यावर कारवाई होणं हे फार गरजेचं आहे. मला वाटतं मला मिळालेल्या माहितीनुसार हे आरेचे मुख्य सुरक्षा रक्षक आहेत त्यांची चौकशी चालू आहे. पण माझी विनंती आहे माननीय मुख्यमंत्री महोदयांना किंवा या विभागाच्या मंत्री महोदयांना की केवळ चौकशी करून याला आळा बसणार नाही, तर त्यांचा प्रथम निलंबित करून त्याची चौकशी करायला पाहिजे, त्याच्या कारवाई करायला पाहिजे. त्याचं कारण भविष्यात जर आपल्याला असा त्रास भोगायचा नसेल तर एकाला शह भेटल्यावर दुसरा शहाणा होतो. तर तर आपण कोणावर कारवाईच करणार नसू, जबाबदारीच आपण त्याच्या निश्चितपणे करणार नसू, तर मला वाटतं आपण त्या आपल्या इच्छित धोरणा याच्यापर्यंत उद्देशावर पोहोचू शकणार नाही. आणि म्हणून या आरेचे जे कोणी सुरक्षा रक्षक असतील, ज्यांच्यावरही जबाबदारी आहे, त्यांची केवळ चौकशी न करता त्यांचे पहिलं निलंबन करून त्याची चौकशी करायला पाहिजे, अशी माझी मागणी आहे.
तर आपण आता आरे पोलीस स्टेशनला तक्रार देण्याकरिता आलेला आहात, मग आपल्याला काय उत्तर भेटले? तक्रार घेतली का नाही?
माझं त्यांचं म्हणणं असं होतं की तुमचं जे काही म्हणणं आहे ते आम्हाला द्या, आम्ही चौकशी करू. परंतु मी याच्या अगोदर गेल्या अनेक वेळा पत्रव्यवहार केलेला आहे, लिखित त्यांना तक्रारी दिलेली आहेत. दुसरी गोष्ट, मी एक लोकप्रतिनिधी इथे या ठिकाणी आलो आहे, पण आरे पोलीस खात्याच्या अखत्यारीत हा भाग आहे. जर आरे प्रशासन दुर्लक्ष करत असेल तर पोलीस डिपार्टमेंटचं देखील ते काम आहे की ज्या ठिकाणी अनुचित प्रकार घडतोय, अनधिकृतपणे काम होतंय, तर याच्यावर आळा घालणं हे देखील पोलिसांचं देखील काम आहे. शेवटी आपण या प्रशासनाचे, या यंत्रणेचे भाग आहोत, तर त्याच्यामुळे आपल्याला नाकारून चालणार नाही. आणि म्हणून या ठिकाणी वरिष्ठ पोलीस अधिकारी असतील किंवा आरे प्रशासनाचे अधिकारी असतील, हे जर जबाबदारी स्वीकारणार नसतील तर त्यांची जबाबदारी त्यांना दाखवून देणं हे आमचं काम आहे, ते आम्हाला करावं लागेल. मला एक गोष्ट निश्चितपणाने माहिती आहे की शेवटी कोणी कसं कर्तव्य आपलं बजावं हे त्याचं काम आहे. संविधानाने मला काय अधिकार दिले आहेत, संविधानाने त्यांची जबाबदारी काय आहे ही निश्चित केलेली आहे. ठीक आहे, आज आम्ही सत्तेत नसू, पण सत्तेत नसताना जर आमच्याकडे हे दुर्लक्ष करत असतील तर शेवटी संविधानाचा जो काय आधार आहे, संविधानाचं संविधानाचं जे काय आमच्याकडे संरक्षण आहे, जे काय हत्यार आहे, ते कुठे उपयोगी आणायचं, मात्र जनतेला न्याय देणं, ह्या आरे वसाहतीचा म्हणा किंवा संबंधित सर्व याचं संरक्षण करणं, एक नागरिक म्हणून, एक लोकप्रतिनिधी माझी जबाबदारी आहे की मला जेवढं शक्य आहे ते मी करण्याचा निश्चितपणे प्रयत्न करणार. एवढं खरं आहे की हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख माननीय बाळासाहेब ठाकरे यांचा मी शिवसैनिक आहे आणि ह्या संपूर्ण समाजाची एक बांधिलकी आमच्यावर आहे, हे आम्हाला निश्चितपणे माहिती आहे. त्याच्यामुळे जे शक्य होईल ते निश्चितपणे केल्याशिवाय आम्ही राहणार नाही, एवढं मात्र खरं आहे.